गेल्या काही दिवसापासून हिंगोली जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ आणि मुसळधार पावसाच्या अ, सरी बरसताना पाहायला मिळतात आणि याचा फटका जो आहे तो आता शेतकऱ्यांच्या भाजीपाला पिकाला बसताना पाहायला मिळतोय. कारण अ, भाजीपाला पिकामध्ये वांग्याचं उत्पादन हे हिंगोली जिल्ह्यातले शेतकरी घेतात आणि या वांग्याच्या पिकाला आता या उन्हाचा तडाखा तर बसतोयच बसतोय आणि सतत मुसळधार अवकाळी पाऊस पडत असल्यामुळे अ, दोन्ही तापमानात सतत बदल होत असल्यामुळे हा जो फटका जो आहे या तापमानाचा तो आता शेतकऱ्यांच्या वांग्याच्या पिकाला बसताना पाहायला मिळतोय. कारण भाजीपाला पीक जे आहे ते अ, मोठ्या प्रमाणावर हिंगोली जिल्ह्यातला शेतकरी राजा घेतो आणि आता सध्या वांग्याच्या पिकाला बाजारामध्ये चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो असा इतका भाव मिळतोय, अल्प भाव मिळतोय. पण या वांग्याचं पिकाचं एकीकडं नुकसानही होते आणि दुसरीकडे भाव पण वांग्याचे सध्या कमी आहेत. त्यामुळे शेतकरी राजा जो आहे हिंगोली जिल्ह्यातला तो आता संकटात सापडला आहे, दुहेरी संकट म्हणावं लागेल आणि अ, हवालदिल देखील झाला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गातून आता शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा होताना पाहायला मिळते आणि दुसरीकडे आचारसंहिता जी आहे ती देखील लवकर उठवून नेत्यांनी सुद्धा या शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे लक्ष देण्याची मागणी जी आहे ती आता शेतकरी वर्गातून होताना पाहायला मिळते. मी सध्या हिंगोलीच्या एका वांग्याच्या अ, पिकामध्ये आहे ना, आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वांग्याचं उत्पन्न जे आहे ते हिंगोलीतले शेतकरी घेतात आणि या वांग्याच्या पिकाचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात आता नुकसान होताना आपल्याला पाहायला मिळते.
भाजीपाला.
दिनेश.